परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो अशा सहा गोष्टी आहेत. नव्हे, त्याला अशा सात गोष्टींचा वीट आहे. पहिलं, उन्मत्त दृष्टी. नंबर 2, लबाड बोलणारी जीभ. नंबर 3, निर्दोष रक्त पाडणारे हात. 4, दुष्ट योजना करणारे कुटील अंतःकरण. 5, दुष्कर्म करण्यास त्वरेने धावणारे ते पाय. 6, लबाड बोलणारा खोटा साक्षी. 7, भावाभावात वैमनस्य उत्पन्न करणारा मनुष्य. ह्या गोष्टींचा परमेश्वरास वीट येतो. आणि जर आपण जिवंत देवाची मुले आहोत तर ज्या गोष्टीचा परमेश्वराला वीट येतो त्या गोष्टींचा वीट मानणे व ज्या गोष्टींमध्ये परमेश्वराला हर्ष होतो त्या गोष्टी अंगीकारणे हे प्रत्येक नीतिमान धार्मिक बिलीवरचं जबाबदारी आहे. ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे की ज्या गोष्टींचा परमेश्वराला वीट येतो त्या गोष्टींचा आपण वीट मानणे व ज्या गोष्टीमध्ये परमेश्वर संतोषविला जातो त्या गोष्टींमध्ये हर्षित होणे. आमेन.